ते हल्ल्याचा तर निषेध आहे. हे नाही असले अगोदर ते कपाकप मारून टाकायला पाहिजे. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे, ते त्याच्यावर पडत इतकं लांब जळत आणि ते विमान असं वाकडं पळत आणि मग ते खाली पडत, इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे. साडीसाठी दलिंदर होऊन राखतींची काय ठुले तर गोडांना सांगू तो बॉम्ब आहे ते बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना, नुसत्या गाड्या दाखवते आणि लांब लांब हत्यार आणि ते नुसते मिरीत येत अशी नुसते. कोणाला भेट देता तुम्ही? द्या एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असले खानदानी हे असली पायदा संभू आयला नाव तरी चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्या सोबत आहे ना, धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका. आजच्या रच्ची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून तो थांबला, तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए चिगचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापा फेकून, काय ठुले ते? दुसरे विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडायचे नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही एक रुपया कमी पडू दे. द्या एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंग्यान, तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते.